अंघोळ करणे हा प्रत्येकाच्या जीवनाचा एक नियमित भाग आहे. असे असले तरी अंघोळीसाठी वापरल्या जाणाऱ्या पाण्याच्या तापमानाबाबत मात्र तितकी सजगता नाही. पाण्याच्या तापमानामागील विज्ञान आणि त्याचे शरीरावर होणारे परिणाम याकडे अनेकदा दुर्लक्ष केले जाते. अनेकांसाठी थंड किंवा गरम पाण्याचा अचानक संपर्क झाल्यामुळे शरीरावर काही समस्या उद्भवू शकतात. विशेषतः हृदयाचे गंभीर आजार असलेल्या रुग्णांनी किंवा ज्येष्ठ नागरिकांनी याबाबत सर्वाधिक सजग राहणे आवश्यक आहे, असे मत आरोग्य तज्ज्ञांनी व्यक्त केले आहे. तज्ज्ञांच्या मते अंघोळीच्या वेळी पाण्याचे तापमान योग्य नसल्यास बेशुद्धी येणे, जीव धोक्यात येणे अशा घटना घडू शकतात. बेशुद्धीमुळे पडल्यास गंभीर दुखापत होऊ शकते. चेहऱ्यावर थेट पाणी टाकून अंघोळीला सुरुवात केल्यास श्वासोच्छ्वासाचा वेग वाढू शकतो, परंतु ती अनपेक्षित शारीरिक प्रतिक्रिया निर्माण करू शकते. त्यामुळेच अंघोळीची सुरुवात पायापासून करणे सुचवले जाते. डोक्यावर किंवा शरीराच्या वरच्या भागावर थेट थंड किंवा गरम पाणी ओतल्यास त्वचेतील रक्तवाहिन्यांचा आकार जलद बदलतो. यामुळे रक्तदाबात अचानक फरक होतो. परिणामी चक्कर येणे किंवा बेशुद्ध पडणे हे प्रकार घडू शकतात. याउलट पाण्याच्या सुयोग्य वापराने शरीरातील तापमानाचा समतोल राखता येतो. यामुळे हृदय व मेंदू यांसारख्या महत्त्वाच्या अवयवांना स्थिर रक्तपुरवठा मिळतो आणि शरीर ताजेतवाने राहते. अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलवरील सविस्तर व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद.